साईडला घेतो. तुला आत्ता आठवलं का ते हँड ग्लोव्स? यांनी हँड ग्लोव्स घातले होते, जिथं त्याने रेन जॅकेट वगैरे घातलं तिथंच विसरला. आहे का बॅगमध्ये? नाही. आपण जास्तच पुढं आलोय असं वाटतंय. मॅप पण चालत नाही आता, संपलं जे होतं ते. पण हे चाललेत कुठं? एक कार होती, मला वाटलं ती मंदिराकडेच जाईल, ती सरळ गेलीत. मी हळूहळू होतो. या साईडला पाहू शकता तुम्ही, एकदम कडक वातावरण झाले, पण वातावरण झाले पण कुठंतरी पोचलं पाहिजे ना आपण. काय करायचं आता? आता आम्ही आलोय, फोटोज काय येते जबरट, लोकेशन सांगूच शकत नाही, आम्हालाच माहिती नाही कुठं जायचं होतं काय मंदिराकडे.
आम्ही चाललो होतो मंदिरामध्ये, आम्ही आलो बैल तिकडे.
देवदत्त आजी कोयता घेऊन आले, जरा बघू काय म्हणणं आहे त्यांचं. स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज संडे साडेसहाच्या दरम्यान आपण निघतोय एका नवीन डेस्टिनेशनसाठी. सोबत आहे मल्लेश, बट थोडी भुरभुर, you may call it drizzling चालू झालेली आहे, तर थोडा थांबून निघता येईल. मल्ल्याचा पण फोन नाही आला. साडेपाच वाजता मी त्याला कॉल केला, म्हणजे यावेळेस आपण लवकर उठलो होतो. मला वाटलं आठ दहा कॉल केल्या टाईमसारखे येऊन गेले असेल, पण नव्हते आलेले. अजून तर काही डेस्टिनेशन फिक्स नाही आहे. चेक करू एकदा. भूमकर चौकात भेटलो, मी वेगळ्या डेस्टिनेशनला म्हणतोय, तो वेगळीकडे जायचं म्हणतोय. ठीक आहे, चेक करता येईल यावेळेस. पाऊस थोडाफार थांबला होता, त्याच्यामुळं निघालोय आपण. आता भूमकर चौकामध्ये जाऊन थांबता येईल, त्याच्यानंतर चेक करू कुठं जायचं आहे कुठं नाही. फ्युलअप करावं लागेल, बघू तिथंच करता येईल भूमकर चौकात जेव्हा भेटेल तेव्हा. अजून तर हे मल्ले आलेलं नाही, मला तर वाटतं परत झोपला का काय काय माहिती, कारण की एवढा तास सव्वा तास झाला फोन करून मी त्याला. त्याच्यानंतर आता पंधरा वीस मिनटं अगोदर पण कॉल केला होता, पण अजून नाही आलेला. कुठं जायचं जे आपण ठरवलं तिकडंच का? घाटेश्वरला.
घाटेश्वर.
याच साईडला आहे पण ते मावळात सोमाटणे फाटा क्रॉस करून
सोमाटणे फाटा, काने फाटा, टाकवे.
पंचेचाळीस किलोमीटर दाखवतोय. चला, आत्ताच आला का तू पण?
आताच जस्ट आलो.
म्हणलं कॉल नाही केला, मला येऊन थांबायला लागतं वाटतं परत. आळस हा माणसाचा शत्रू आहे, पण मी त्याला मित्र बनवलेलं आहे. मी कालच जर फ्युअलअप केला असतं तर मला आज गरज नसते पडली. आजचं तर ठीक आहे, आपण ट्रिपला चाललोय, टायमिंगचा काही विषय नाही एवढा. पण जेव्हा ऑफिसला जायचं असतं तेव्हा बरोबर फ्युअलअप करावं लागतं आणि तेव्हा गर्दी असते, कमीत कमी आठ ते दहा गाड्या असतात. मग त्याच्यानंतर हा पेट्रोल पंप चेंज करायचा, पुढचा जायचा. आळस बाळगू नका मित्रांनो. मला मला वाटलं मल्लेशला रोड माहिती आहे आणि मल्लेशला वाटलं मला माहिती आहे, दोघं एकामेकाच्या भरोश्यावरती चाललो होतो. पंचवीस किलोमीटर आल्यानंतर पाहिलं जस्ट साईडला, त्याला विचारलं मी सरळ जायचं आहे का, तो म्हणते थांब मग बघू. आता साईडला थांबून चेक केलं तर पेट्रोल पंप आहे इथं कुठं, त्याच्यापासून अपोजिटपासून आपल्याला आतमध्ये गाडी टाकायची गावात. आपण जाऊ घाटेश्वर मंदिरापाशी.
आजचा मौसम तर एकदम मस्त आहे. या साईडला पूर्ण ढग आलेले आहे, तुम्ही पाहू शकता का नाही काय माहिती. या ढगांमध्ये यांनी दूर सोडला काळाच्या आईला, याच्या काळा कुठं एंट्री टाकतो आपण ग्रुप ग्रामपंचायत कान्हे या कमानीमधून. आणि भुरभुर चालू झालेली आहे. पाऊस जोरदार येणार आहे. पाऊस जे भरून आलंय ना, हा त्या साईडला पूर्ण ढग उतरलेत खाली.
चांगलं
पलीकडच्या साईडला डोंगर दिसतोय. इकडं पण बघू काय आहे कसं आहे. गवार we are just twenty seven thirty kilometre away from Hinjawadi and this is the view we are getting. Bandy गवार दिसतंय ना तुम्हाला क्लिअर? मस्त मस्त. काय आहे धरण टाईप केलंय का काहीतरी छोटंसं, जे काय आहे मस्त आहे वसूल. आत्तापर्यंत आपले जेवढे ट्रिप आहेत फेल तर नाही गेलेलं काही, त्यामुळे ही पण फेल नाही जाणार. हा एक नवीन ब्रिज बनतोय वाटतं खाली, खालून पाणी जाईल हे काय, नाहीतर हे पाण्यात जाईल हे भेंडी. जर जास्त पाऊस आला तर हे जात असेल मला वाटतं पाण्याखाली हा ब्रिज, त्यामुळं नवीन ब्रिजचं काम चालू आहे, झालेलं आहे ऑलमोस्ट. अरे वा वा वा, मस्त मस्त. एक ट्रेन येऊन गेली, आता दुसऱ्या ट्रेनसाठी थांबलोय. आली आली, आवाज तर येतोय म्हणजे येईल. अरे इकडून नाही आली का? इकडून आवाज आल्यासारखं झालं होतं मला. ही मालगाडी इथल्या माणसांना तर टायमिंग फिक्स झाला असेल, याच्या अगोदर जायचं किंवा याच्या नंतरच घरातनं बाहेर निघायचं, कारण की अडकला की नाही अडकलाच. कारण की आम्ही अरे हे कुठून नाही आली. रेन गिअर्स घालून घेतो, कारण की थोडं थोडं म्हणून बरंच ओलं होऊन जाईल. मल्लेश कसा आहे व्ह्यू? मस्त आहे ना? अरे
एक नंबर.
एक नंबर, फुल ग्रीनरी आहे त्याच्यामध्ये. हे पाहू शकता ग्रीनरी. आता डी ह्याच्यामध्ये गोप्रोमध्ये तेवढं दाखवते का नाही काय माहिती, पण ते जे लास्टला झाडं आहेत तिथे धुकं आहे पूर्ण. फॉग क्या चल रहा है, फॉग चल रहा है. आणखीन पंधरा किलोमीटर बाकी आहे फक्त आपण. ते तर काय असंच जाईल, अर्धा तास पण नाही लागणार, कारण की मोकळा रोड आहे.
जॅकेट घालतो, जॅकेट घालतो.
हा अरे टी शर्ट ओलं झालं थोडं थोडं म्हणून. हा कुठं चालला एकटाच? या साईडला रायडर्स बिडर्स नाही कोण दिसला पण नाही कोण. हा पहिला दिसलाय मला, बाकीचे ते कारवाले होते एक दोन.
हे सगळे लोणावळा म्हणजे हे बाकीचे रायडर जातात कुठे जातात मला काय कळत नाही.
हा जेवढे फेमस आहेत ना जागा, काय कुठं जायचं लोणावळा टायगर पॉईंट, त्याच्या पुढं कुठं जायचं, इकडं जायचं. ते कामशेत मागं आहे का आपल्यापासून आता?
आमच्या तिकडे झालं ते.
मला तर सात आठ किलोमीटर दाखवत होतं.
एकोणचाळीस एक किलोमीटर झालेलं आहे. आणखीन मला वाटतं पाच सात किलोमीटर बाकी असेल, कारण की मागे एकदा विचारलं होतं मी थोड्या अगोदर, तर तो म्हणला होता दहा बारा किलोमीटर आहे. पण वाटत नाही, एकदम निवांत वाटतंय, त्यामुळं काही लोड येत नाही डोक्यावरती की इतकं एवढं जायचं तेवढं जायचं. तुम्ही हायवेला जेव्हा असता तेव्हा सेम रस्ता वाटतो की अरे इथून आत्ता गेलो होतो, हे परत आलंय, हे परत आलंय, कारण की काहीच दिसत नाही हायवेला, सरळ चाललाय तुम्ही सनाट. पण इथं व्ह्यू चेंज होत आहे, घरं चेंज होत ते, गाड्या चेंज होतात ते, जेवढ्याचं घर आहे तेवढ्याची गाडी लागली घराच्या बाहेर. पैसा मुळशी मावळ, पैसा भयान पैसा. लाल माती, अरे यार सगळं इथून वाहून आले वाटते. ते मल्ले काय एवढं हळूहळू गाडी चालवते मला काही कळत नाही. अजून पण आणखीन नाही आलंय. मला काय वाटतंय आम्ही जास्त पुढं आलोय असं मला वाटतंय, कारण की फोर्टी फाय किलोमीटर्स दाखवत होतं मॅपवरती, फोर्टी नाईन झालंय. ते पण हिंजवडीपासून फोर्टी फाय होतं. हे मी तर ट्रिप जे एस पी एमपर्यंत आल्यानंतर लावली होती, फ्युलअप करल्यानंतर की चेक करू म्हणलं जे पंचेचाळीस दाखवते ते पंचेचाळीस आहे का नाही. हे मल्लेश कुठं थांबला? सध्या तरी या रूटला कोणीच नाही आहे. मल्लेश थोडा पुढं गेलाय, तो विचारून येतो म्हणला पुढं काय जायची जागा आहे का. पण मला मॅप गणलाय, पण दाखवतंय की तुम्हाला रिटर्न जायचंय. रिटर्न किती जायचे काय जायचे ते काहीच नाही दिसत आहे. मागं सगळं जंगल आहे. अरे इथंच थांबलाय का, वाट पाहतोय वाटतं माझी. इकडून कोणीच नाही, कोणीच नाही. वातावरण मस्त आहे, पण आपल्याला जायचंय कुठं ते कळायला पाहिजे. आपण जास्तच पुढं आलोय असं वाटतंय. मॅप पण चालत नाही आता, संपलं जे होतं ते. पण हे चाललेत कुठं? एक कार होती, मला वाटलं <laughs> ती मंदिराकडेच जाईल, ती सरळ गेलीत. मी हळूहळू होतो. या साईडला पाहू शकता तुम्ही, एकदम कडक वातावरण झालंय. पण वातावरण झालंय पण कुठंतरी पोचलं पाहिजे ना आपण. काय करायचं?
आता हे कुठं चाललं ते?
<laughs> ते कुठं चाललेत काय माहिती, त्यांच्या मागे जायचं. एक काम करू, समोरून एखादा जो गाववाला दिसेल ना त्याला विचारू आपण. रिटर्न नको जायला, समोरच जाऊ, जो दिसेल त्याला विचारू आणि मग त्या साईडला जाऊ. कारण की पस्तीसच्या पस्तीस एक किलोमीटर होतं तेव्हा विचारलेलं तर दहा बारा किलोमीटरच राहिले म्हणलं. आता पस्तीस तर पंधरा जास्ती वाढले तरी पण नाही आणखीन काहीच. आणि मॅपवरती पण दाखवलं की तुम्ही पुढं आलेले, रिटर्न जायचं. आणि त्याच्यानंतर गंडला मॅप, गंडला, संपलं त्याचं. जेवढं देऊ शकत होता तेवढं त्याने दिलं. कारण की रेंज नाही आहे इकडं, काहीच रेंज नाही आहे. साईडला घेतो. तुला आत्ता आठवलं का ते हँड ग्लोव्स?
यांनी हँड ग्लव्स घातले होते, जिथं त्याने रेन जॅकेट वगैरे घातलं तिथंच विसरला. आहे का बॅगमध्ये? नाही, माझ्याकडे फुटेज आहे, चेक करायचं का ते पडलंय का?
आहे तिथंच पडलं.
तेच पडलंय. आता काय नसतं भेटत ते, ते गेलं कुठेतरी गेलं ते. आता सरळच जायचं समोर.
मी आता जास्त व्हिडिओ चेक करत होतो, म्हणलं हाताला ग्लोव्ह
कोणते होते? हाफ वाले होते का? कट हाफ होते का?
हाफ हाफ.
याला अवघड आहे मल्ल्याचं पण.
चला बघूया.
चला जाऊ, सरळ जाऊन चेक करू. कोण मला वाटतं वाटलं होतं की पायी कोणतरी दिसेल, मग त्याला विचारता येईल की कुठं जायचं बाबा, काय झालंय, पण कोण सापडत नाही. आणखीन तर साडेआठच वाजलेत. Let's see, सूर्योदय तर काही दिसत नाही, पण चला let's go let's go let's go let's go. साईडने पूर्ण धरण आहे, जेवढं जेवढं साईडने चाललोय ना आम्ही, धरण आहे थोडं. धरण म्हणजे तलाव आहे, तलाव टाईप. पाहिलं का? हे माणसं कुठे आहेत त्यांना विचारलं असतं, पण गाड्या लावून कुठे गेले. एक स्कूटी आणि एक गिअरची गाडी म्हणजे समजून जा. होय मल्ल्या मल्ल्या स्पॉट, मल्ल्या स्पॉट. चल चल चल,
काय गाडी?
गाडी लावायची? थांब ना, ते लावतो कोपऱ्यावरती. हे पण थांबते वाटतं. नको आहे गेले नाही गुतणार, मला तर नाही वाटत गुतन म्हणून, पण कशाला. तू टाकतोय का? तू टाक तू टाक, चालूच आहे व्हिडिओ, चालू आहे.
हा व्हिडिओ काढ.
अरे काय काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे. मला वाटतं गाड्या लांब लावायला पाहिजे, कारण की आपल्याला पाहिलं तर बाकीचे पण येतील. नजारा बोलते. अरे मगाचेच आहेत वाटतं जे तिथे थांबले होते. तो समोरून हात करतोय की नका नका हात हात नका टाकू म्हणून. ओके, वाव, मस्त मस्त. अनएक्सप्लोर्ड अचानक मध्ये सापडलंय. मी जस्ट असं पाहिलं, तुम्हाला दाखवता दाखवता आणि सापडलंय. बंद करतो. चला आपली पण आर वन फाय आणता येईल आतमध्ये. आत्ताच एवढं भारी दिसतं, जेव्हा तो गॉगल घालतो ना आपण ब्लॅक सनग्लासेस, त्याच्यानंतर आणखीन चांगलं दिसतं. त्याच्यामध्ये एन डी फिल्टर जो व्हिडिओ पाहिले असतील तुम्ही यूट्यूबला वगैरे मूवीजमध्ये, तसं एन डी फिल्टर लावल्यासारखं वाटतं. आणि मला वाटतं ह्यांना पण सांगावं आतमध्ये गाडी घेऊन या थोडीशी, कारण की कळायला नाही पाहिजे स्पॉट. जर कळाला येणाऱ्या जाणाऱ्याला तर सगळेच थांबतील आणि मग थोडंसं अनकम्फर्टेबल होतं कुणाला. आम्हाला तर काय फरक नाही पडत तसा.
अचानक मध्ये आपल्याला ही लोकेशन भेटलेली आहे. दोन ती एक तिकडं जे ऑरेंजवाला जे आहे ते थांबले होते दोन तीन जण, त्यांची गाडी पाहून बघून आपण आतमध्ये टाकली. Mallesh, what is the view? Video काढला हे लगेच गॉगल गॉगल घातला पाहिजे.
एक एकच दिसला पाहिजे त्यांना.
<laughs> एकच नंबर फोटोज वगैरे एकदम कडक येते. ते तुम्हाला इन्स्टाला भेट दिलंच. मला माहिती होतं गाडी आतमध्ये टाकायला लागेल, कारण की येणार आणि आणखीन एक ग्रुप आला मोठा. Let's see, जायचं खाली,
जाऊया.
चलो
ठीक आहे, ते एक मिनिट, इथं फोटो काढू.
फोटो काढायचा आहे. मल्ल्याचं म्हणणं आहे गाडी खाली टाकायची, त्याची वाली एम टी फिफ्टीन खाली घेऊन येतो. मी तर म्हणतोय नको, कारण की हे जे ग्रीनरी दिसतंय मस्त दिसतंय, याच्यावरतून जर गाडी टाकली तर ते खराब होईल. ए माझ्या आर वन फाईव्ह ठेवतो काय. तर या साईडचं जेवढं होतं फोटोशूट व्हिडिओ वगैरे सगळं, जेवढा स्टॉक भरायचा होता तेवढा सगळा भरलेला आहे. आता इथून रिटर्न जाऊ. जे आपल्याला काय होतं मंदिरचं नावच विसरलो म्हणलं मी.
घाटेश्वर.
हां, घाटेश्वरला जायचं होतं, तिकडं शोधत जाऊ, तिकडं पाहू मग. आता इथं तर जेव्हा आलो तर कोणच नव्हतं. सध्या mini switzerland झाला याचं विथ रिव्हर व्ह्यू. तिकडे बाबा आलेत, बाबा हाकालते वाटतं सगळ्यांना. अनएक्सप्लोर्ड प्लेस आता एक्सप्लोर्ड झालेलं आहे. बरेच तीन चार ग्रुप इथं येऊन थांबलेत. पहिले एक होतं, आता आम्ही आलोय. फोटोज काय येतात जबराट, लोकेशन सांगूच शकत नाही, आम्हालाच माहित नाही कुठं जायचं होतं काय मंदिराकडं देवदर्शन करायला चाललं होतं घाटेश्वरला, पण आलोय दुसरीकडेच, पुढं आलो.
आम्ही चाललो होतो मंदिरामध्ये, आम्ही आलो बैल तिकडे.
पण जे होत आहे आजच्यासाठी, आजच्यासाठी आजच्यासाठीच होत आहे.
जो भी होता है अच्छे के लिए होता.
अच्छे के लिए हो गया ना, इधर अच्छा लोकेशन मिल गया अपन को.
ते ते जरा ते म्हैस दाखवा.
म्हैस फक्त थोडीशी सनट सुटली होती, लेन्सवरती काहीतरी आले. भेटूया इंस्टाग्रामला राडा करणारे मल्लेश. मल्लेशचं इंस्टाग्राम बायो टाकतो मी, याच्या बायोच म्हणतोय, I D टाकतो, ज्याला आवडन मल्लेश मुलांना <laughs> फॉलो करा. आजी कोयता घेऊन आले जरा बघू काय म्हणणं त्यांचं.
गाडी पण आण.
फ्लो मध्ये घे पटक्यानी, नाही घसरण ती गाडी. आजी कोयता घेऊन ये, आपलं काय देऊन टाकू पैसे एखाद्या त्याला पन्नास शंभर रुपयांनी काय होतंय. तुम्ही एवढं फुकट फोटो काढणार, फक्त चार जणांनी नाही घेतले पाहिजे, एकाने घ्या, काही विषय नाही. मी तर म्हणतो घ्या एंट्री.
काय सामान नाही ना राहिलं आपलं?
हा
जॅकेट तर टाकलं मी माझं, तो टाकलं का?
जॅकेट टाकलं, रिटर्न जायचं का?
हा नाही, ते घाटेश्वर मंदिर कुठे आहे?
हा मंदिर माग आहे,
मंदिर आणि हे कुठं चाललं?
अरे बापरे, लाल परी लाल परी ओरिजिनल लाल परी, पूर्ण रस्ता थांबून चालले. अचानक आलं ना, मी तरी माग होतो, मल्ल्या होता पुढं. किती चार किलोमीटर आहे म्हणते का घाटेश्वर मंदिर? अरे काय माणूस आहे. घाटेश्वर मंदिराकडे चाललाय हा रोड. मला तर वाटतंय असं, कारण की दोन जागी विचारल्यानंतर म्हणले की एक मंदिर आहे, कळस दिसतं, तिथून समोर जायचं, त्याच्यानंतर मंदिर आहे. मंदिर तर अजून काही दिसलेलं नाही. विचारू एकदा मंदिराकडे. इकडून जातो रोड? इकडून जाईन ना? इकडून जाईन ना घाटेश्वर मंदिराला? पुढंच आहे का? चालतं. गाड्या इथंच पार्क करायच्यात I guess, कारण की सगळ्याच लागल्यात आणि हा बोर्ड तर वॉशआउट झाला आहे पूर्ण. मला वाटलं तिकडून पार्किंग पेड करायची. शिव घाटेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. Let's go. किती आतमध्ये काय माहिती नाही. We are just exploring.
First time आलेलो आहे.
<laughs> नवीन नवीन अनुभव घेत राहायचा आणि देत राहायचा. तू किती अनुभव घेतले नवीन? <laughs> Cut cut. आलोय घाटेश्वर मंदिरापाशी आणि इथून आणखीन एक पॉईंट आहे इथून खाली, I guess तलाव आहे, ते जायचं आहे का? जाऊया. भूक तर जास्त लागली, पण जोपर्यंत हायवेला नाही टच होत तोपर्यंत तर काय भेटणार नाही. आणखीन पब्लिक येते पलीकडून. मंदिरापासून थोडंच चाललं की हा एक पॉईंट आहे, मस्त पॉईंट आहे. सनसेट सनराईज, सनसेटला चांगलं मजा येईल मला वाटतंय, है ना?
सनसेट, सनराईज आणि आता पावसाचा पावसाचे पाऊस पडत असला तर अजूनच भारी वाटेल.
सनराईजपेक्षा सनराईज तर दिसतच नाही सध्या पावसामुळे काहीच. हा
पाऊस पडला पाहिजे.
पाऊस. आणि इथे एवढी गर्दी पण नाही. तिथं होती मागाशी थोडीफार, ती तिथून निघाली, इकडे येऊन थांबले. इथली पण चालली. एवढं नाही जे जास्त गर्दी पाहिजे तशी नाही, आणि ते चांगलं आहे, असंच पाहिजे. कमीत कमी दहा पंधरा वीस जण असेल तर ठीक आहे, मजा येते.
फोटो काढण्यात जरा मजा येते.
इतके फोटो काढलेत,
आता डिलीट मारायचे.
आता डिलीट पण मारायचे. चला आता जसं बाहेर निघालो तसं जोरदार पाऊस चालू होता. मला तुला दिसत होते का त्या रेन वायझर मध्ये तुझ्या? नव्हतं दिसत?
दिसतच नव्हतं.
कारण की मलाच दिसत नव्हतं. मी स्पेक्स वगैरे सगळं काढून ठेवलं होतं त्याच्यामधलं. म्हणलं नको, याच्यातनं दिसणार नाही. आता सध्या थांबलोय आपण maval वडापाव पाशी. एक भेळ खाल्ली, आता वडापाव खाऊया. कसं आहे? तीच आहे ना ती बुलेट थाळी जी व्हायरल झाली होती.